आता स्वतःचं घर हक्काच्या जागेत, निसर्गाच्या सानिध्यात सादर करा आपल्या स्वप्नातील row house. Nath Narayan premium row house, सर्वात स्वस्त रो हाऊस घेण्याची हीच वेळ. रो हाऊसची वैशिष्ट्ये: एका एकरात बिगर शेती क्षेत्रात रो हाऊसेस, शाळा, बस स्टँड, हॉस्पिटल काही मीटरच्या अंतरावर. प्रत्येक रो हाऊससाठी स्वतंत्र पाण्याची आणि पार्किंगची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सुविधा उपलब्ध. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण रो हाऊसेसचे बांधकाम असेल. रो हाऊसेसच्या 6 मीटर अंतर्गत प्रशस्त रस्ते, खात्रीशीर आणि अविश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आपल्या स्वप्नातील रो हाऊस. आमचा पत्ता: नाथ नारायण गोवर्धन कळमकर वस्ती, 14 चारी, नवनाथ मंदिर रोड. मोबाईल नंबर 9511713969 तसेच 8379030333.
आज हा कार्यक्रम घेत असताना आपण राहत्या शहरामध्ये गेल्या 10 वर्षापासून बंद पडलेल्या घरकुल इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम इथं घेतोय. 45 लोक, 48 लोकांना आपण आज फ्लॅट स्कीम मध्ये घर देत आहोत. 48 लोकांना. हे 48 लोक ते आहेत ज्यांना कदाचित त्यांच्या हक्काचं घर 10 वर्षापूर्वी मिळालं पाहिजे होतं, पण 10 वर्षामध्ये राहत्या शहरामध्ये झालेली निवडणुकीमध्ये लोकांनी आम्हाला नाकारलं, आमचे लोक नाकारले आणि एक दुसरी सत्ता त्या राहता नगरपालिकेमध्ये आली. आणि ती दुसरी सत्ता आल्यानंतर काय मिळालं राहता वासियांना? एक अशी गटार योजना ज्याच्यामधून पाणी तर कधी गेलं नाही, पण रस्ते सगळे उकरून ठेवले गेले. गरिबांना कधीही कुठल्याही प्रकारे घर देण्याचं कधी मानसिकता त्या ठिकाणी झाली नाही. लोकांचे काम बंद पडले. आणि जेव्हा या राहता नगर परिषदेवर प्रशासक आला, मी त्या बिल्डिंगमध्ये गेलो, ती बिल्डिंगची परिस्थिती पाहिली. सीओना विचारलं, सीओ साहेब, काय अडचण आहे? ते म्हणले, दादा, हे काम आपण कुठल्याही निधीमध्ये करू शकत नाही. त्यांना म्हटलं, किती पैसे लागतात? ते म्हणले, 45 लाख रुपये. मी स्वतः व्यक्तिगत माझ्या खिशातून 45 लाख रुपये दिले आणि ते घर पूर्ण केलं. एका घराचा आशीर्वाद घेण्यासाठी 1 लाख रुपये. आपण जेव्हा शेजारचा उधारी मागायला येतो आणि 5,000 रुपये मागतो, ते आपण विचार करतो, याला 5,000 रुपये दिले तर कधी परत देणार? आणि इथं 45 लाख रुपये देऊन टाकल्यावर सुद्धा मला माहित नाही की मला मतं पडतात की नाही.